बदलापूर पूर्वेच्या पार्श्वधारा गृहसंकुलात चाळीस किलोवॅट पॉवर जनरेट करणारा रूफटॉप सोलार प्लांट उभारण्यात आलाय. काल या प्रकल्पाचा उद्घाटन सोहळा मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, माजी नगरसेविका अंजली गीते यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी महावितरणचे सहाय्यक अभियंते तन्वीर हिंदुराव, सीताराम राणे, हरिश्चंद्र गीते यांच्यासह सोसायटीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगरसेविका अंजली गीते यांच्या हस्ते इन्व्हर्टर सुरू करून सोसायटीतील उपकरण सुरू करण्यात आले. नुकत्याच उभारण्यात आलेल्या पॉवर प्लांटमधून सोसायटीतील लिफ्ट, लाईट, बोरवेल पंप आणि इतर विद्युत उपकरण चालणार आहेत. त्यामुळे सोसायटीची हजारो रुपयांची बचत होणार आहे. तर सोसायटीतील सदस्यांची घरटी चारशे ते पाचशे रुपये बचत होणार आहे. यावेळी बोलताना अंजली गीते यांनी सांगितलं की माझ्या प्रभागातील पार्श्वधारा पहिली अशी आदर्श सोसायटी आहे ज्यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. इतर गृहसंकुलांनी सुद्धा असे प्रयोग करावे आणि उपक्रम राबवावे असं आवाहन त्यांनी केलं.
महामानव बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पार्श्वधारा सोसायटीमध्ये सोलार ऊर्जा प्रकल्प त्यांनी सुरू केला आणि असंच आदर्श प्रकल्प सर्व सोसायटींमध्ये सुरू व्हावा म्हणून मी सगळ्यांना आवाहन करेल माझ्या वार्डातील. आणि त्यांनी हा जो आदर्श प्रकल्प सुरू केला, राज्य सरकारकडनं अनेक पुरस्कार अशा सोसायट्यांना मिळत असतात आणि त्यांनी हा एकच प्रकल्प नाही तर अनेक प्रकल्प तिथे सुरू केले आहेत. त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं आहे. माझ्यासाठी तरी माझ्या वॉर्ड क्रमांक बाराची एक आदर्श सोसायटी म्हणून मीच त्यांना एक पुरस्कार देते.
आज या ठिकाणी आमच्या पार्श्वधारा सोसायटीमध्ये चाळीस किलोवॅटचा सोलर प्लांट उभारण्यात आला. सोलर प्लांट उभारण्याचा उभारण्यासाठी जो निधी लागला तो टी डी सी बँकेमधून आम्ही कर्जाद्वारे घेतला कर्ज. आणि याच्यामध्ये निश्चितच सोसायटी मेंबरमध्ये मेंटेनन्स हा कमी होणार आहे. कशा प्रकारे कमी होणार आहे? सोलर जे जनरेशननंतर इलेक्ट्रिक बिल वाचणार आहे. येत्या पाच वर्षामध्ये इन्व्हेस्टमेंट असेल आणि वीस वर्षाची ती इन्व्हेस्टमेंट तुमची फ्रीमध्ये असणार आहे. आणि साधारणतः आमच्या मेंटेनन्स बिलमध्ये इलेक्ट्रिसिटी बिल जे आहे ते तीनशे ते चारशे रुपये असा इलेक्ट्रिसिटी बिलचा चार्जेस लागायचे. आता ह्याच्यामध्ये निश्चितच पुढे जाऊन सोलरमध्ये जे इलेक्ट्रिसिटी जनरेशननंतर जे बिल तयार होणार आहे त्याच्यामध्ये बिलमध्ये माफ होऊन सभासदांना त्याचा फायदा होणार आहे.
काय काय उपक्रम याच्यावर चालणार आहे?
त्याच्यामध्ये सोसायटीमध्ये जसं सोलर तुमचे जे बो बोरवेल पंप आहेत, लिफ्ट आहेत, कॉमन लाईट्स आहेत, स्टेअरकेस लाईट आहेत, हे ज्या ज्या कॉमन ज्या ॲम्युनिटीजसाठी जे इलेक्ट्रिसिटी वापरण्यात येते ते इलेक्ट्रिसिटी ह्या सोलर प्लांटवरती चालणार आहे.